नमस्कार, स्वातीज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी जरा थोडीशी वेगळी अशी भाजी दाखवणार आहे. तर ही ढोबळी मिरचीची भाजी आहे, म्हणजे सिमला मिरची. तर पटकन ही भाजी होते, तर बघूयात. तर इथे मी पातेले घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे मोहरी मी थोडं अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे आणि ठेचून लसूण घातलेला आहे, पण लसूण मी सोललेलं नाही, सालीसकट ठेचलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. तर आपण आता थोडासा कांदा घालूयात. तर कांदा एकदम मी थोडा घेतलेला आहे. तर भाजी एक दोन ते तीन सिमला मिरचीची आहे, त्यामुळे थोडासाच कांदा घातलेला आहे, बघू शकता. तर कांदा आपण छान असा भाजून घेऊयात आणि त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हिंग घातलेली आहे, छोटा अर्धा चमचा हळद घातली आणि आता थोडंसं खोबरं घालायचं आहे. दोन चमचे मी खोबरं बारीक करून घेतलेलं ते घातलेलं आहे. तर हे सगळं आपण भाजून घेऊयात. तर कांदा पण चांगला भाजलेला. तर आता सिमला मिरची मी कट करून घेतलेली आहे, ती मी याच्यामध्ये घातलेली आहे. तर एक दोन मिनटं आपण तेलामध्ये जरा परतूयात आणि नंतर आपण तिखट घालायचं आहे. आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखट. तर इथे मी दोन चमचे घातले, चवीनुसार मीठ घातले. तर थोडंसं तिखट आपण ह्याच्यामध्ये भाजून घेऊयात. तर आता मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर ह्या मिरचीला जास्त पाणी लागत नाही, पटकन शिजते ही भाजी. तर इथे मी दोन चमचे कूट घातलेला आहे शेंगदाण्याचं. तर ह्या सिमला मिरचीला पाणी जास्त घालू नका. तर एक चार ते पाच मिनिटांमध्येच ही भाजी शिजून तयार होते. तर थोडीशी कोथिंबीर घालून आपण झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर एक पाच मिनटं झालेली आहेत, बघू शकता भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. खूप छान ही भाजी होते, मुलांच्या डब्यासाठी खूप आवडीनं मुलं खातात. तर बघू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर छान अशी कोथिंबीर घालूया त्याच्यावरती. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.